नमस्कार शिक्षक बांधवांनो, एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निकाल दिला आणि सेवेतील सर्व शिक्षकांसाठी टी ई टी compulsory केली. त्यानंतर पदोन्नतीसाठी शिक्षकांना टी ई टी आवश्यक आहे असं परिपत्रक देखील निघालं. मित्रांनो, जानेवारीमध्ये जे टी ई टी झाली ती उत्तीर्ण शिक्षकसुद्धा पदोन्नतीसाठी पात्र राहतील असा महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी न्यायालयाने दिलेला आहे. बघूया आजची ही बातमी सविस्तररित्या. बघा, जानेवारीतील टी ई टी उत्तीर्ण शिक्षकांना पदोन्नतीसाठी संधी, कोर्टाचा दिलासा, यादीत समावेश करण्याचा आदेश. बघा, जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा अर्थातच टी ई टी उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांना नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये प्रसिद्ध पदोन्नतीच्या यादीत समावेश करा असा आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने गडचिरोली जिल्हा परिषदेला दिला आहे. तसेच हा आदेश या प्रकरणातील अंतिम निर्णयात राहील असेही स्पष्ट केले आहे. पदोन्नतीसाठी विनायक पुरकलवार व इतर बत्तीस शिक्षकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. त्यांना न्यायमूर्ती मुकुलिका जवळकर व नंदेश देशपांडे यांनी हा अंतरिम दिलासा दिला. याचिकाकर्त्यांनी सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी टी ई टी उत्तीर्ण केली आहे, त्यामुळे ते पदोन्नतीसाठी पात्र झाले आहेत. परंतु जिल्हा परिषदेने बढती मिळण्यासाठी पात्र शिक्षकांची यादी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच प्रसिद्ध केली होती. बघा, राज्य सरकारला नोटीस. न्यायालयाने ग्रामविकास विभागाच्या प्रधान सचिव, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना नोटीस बजावून याचिकातील मुद्द्यांवर एकूण बा मार्चमध्ये या ठिकाणी अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. सध्याच्या यादीत ते समावेश करा असा निर्देश देखील दिला आहे. म्हणजेच मित्रांनो, यापुढे आता पदोन्नतीसाठी तरी टी ई टी पेपर दोन पास होणं अत्यंत गरजेचंच राहील. म्हणून अजून जर कधी संधी असतील तर सर्व शिक्षकांनी लवकरात लवकर पास व्हावं ही विनंती. धन्यवाद मित्रांनो.